दोन दिवसांपूर्वीच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यात भेट झाली. या भेटीवर ठाकरे गटानं आक्षेप घेतला. आमदार अपात्रतेच्या निकालाआधीच ही भेट झाल्यानं ठाकरे गट थेट पोहोचलाय तो सुप्रीम कोर्टात. याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
असा कुठेही आदेश नाहीये. विधानसभा अध्यक्ष म्हणून ह्याची संपूर्ण कल्पना माजी मुख्यमंत्र्यांना असायला हवी.
आजारी नार्वेकर अचानक वर्षावर, तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी?
न्यायाधीश पदावरील व्यक्ती ही निकालाआधी जर आरोपींना भेटायला जात असेल, बंद दारात चहापान करत असेल, तर लोकांच्या मनात शंका आहे.
आमदार अपात्रतेचा निकाल यायला अवघे काही तास बाकी आहेत, पण त्याआधीच ठाकरे गट थेट सुप्रीम कोर्टात गेलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यात दोन दिवसांपूर्वी वर्षा निवासस्थानी भेट झाली. याच भेटीवर ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. ठाकरे गटानं याबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय.
की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा, काल परवाकडे तर भेटलेलेच आहेत, पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही तीस, ही काय तारीख आहे, अठरा ऑक्टोबरच्या सुमारातली आहे. आणि ही भेट कधी झाली होती? हां, आजारी नार्वेकर अचानक वर्षावर, म्हणजे दोन वेळा आत्तापर्यंत ते आरोपीला भेटलेले आहेत, कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत. आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे. आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी?
मी न्यायाधीशांकडून निकालाची अपेक्षा करतो आणि तुम्ही म्हणता राहुल नार्वेकर निकाल देणार. जर व्यक्तिशः राहुल नार्वेकर निकाल देणार असतील भाजपचे नेते, तर निकाल आत्ताच लागलेला आहे. आणि जर ते सर्वोच्च न्यायालयानं नेमणूक केलेलं ट्रायब्युनल न्यायाधीश म्हणून निकाल देणार असतील तर या देशाच्या संविधान आणि घटनेनुसार निकाल देतील, एवढंच मी सांगेन.
ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात काय म्हटलंय तेही पहा. Eknath Shinde यांच्या विरोधात ठाकरे गटाची याचिका आहे. यावर विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून दहा जानेवारीला निर्णय येणं अपेक्षित आहे. पण या निर्णयाच्या तीन दिवस आधी म्हणजेच आठ जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीला गेले. ही कृती पूर्णपणे चुकीची आहे. विधानसभा अध्यक्षच अशी कृती करत असतील तर निकाल पारदर्शक कसा येईल? सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांची ही कृती रेकॉर्डवर ठेवावी अशी विनंती आहे.
आम्ही काल सुप्रीम कोर्टात एक ॲफिडेविट दाखल केलेला आहे, कारण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणणं हे गरजेचं होतं आणि म्हणून काल आम्ही ॲफिडेविट फाईल केलं आहे की अशा प्रकारे न्यायाधीश ज्या वेळेला, कारण ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहेत, न्यायाधीश आरोपीला भेटायला जाणं हे
न्यायाधीश न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का?
का अशा प्रकारची.
आणि ही मिलीभगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाही आहे, हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, का हे दोघेही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत, ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल.
ज्यांच्या पुढे केस आहे आणि ज्यांची केस आहे ते त्याच्यात ज्यांची केस आहे त्यांनी ती केस मांडणं याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्यांच्यासमोर मांडली जाते आणि ज्यांचा निर्णय अभिप्रेत आहे तेच घ्यायचं, ज्यांची केस आहे त्यांच्याकडे जात असतील तर संशयाला चिंता वाटावी अशी जागा याचं निर्माण होते.
राहुल नार्वेकर यांनी उद्याच निकाल देण्याचे संकेत दिले आहेत. नियमानुसार निकाल देणार असल्याचंही नार्वेकर म्हणाले.
सन्मान्य मुख्यमंत्र्यांना अध्यक्ष हे कोणत्या कारणास्तव भेटू शकतात, काय काय कामं असतात ह्याची संपूर्ण कल्पना माजी मुख्यमंत्र्यांना असायला हवी असं माझं मत आहे. आणि तरीही जर का ते असे आरोप करत असतील तर त्याच्या पाठचा हेतू काय आहे हे मला वाटतं स्पष्ट होतं. सन्मान्य विधानसभा अध्यक्ष ज्या वेळेला अपात्रतेच्या याचिका निकालीत काढीत असतात त्यावेळेला त्यांना इतर कामं करू नयेत असा कुठेही आदेश नाहीये. विधानसभा अध्यक्ष म्हणून विधिमंडळाच्या बोर्डाची कामं असतात.
अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात, म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेलेत असं होतं. कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला हे लवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय आहेत ते गेलेले आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे, ट्रायब्युनलवर तुम्ही काम करत असताना, जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी एक सेमी ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू नाही शकत.
ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर शिंदे गटानं पलटवार केलाय. मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांची भेट ही व्यक्तिगत नातेसंबंधासाठी असल्याचं शिंदे गटाचं म्हणणं आहे.
अहो, अध्यक्ष सुद्धा एक व्यक्ती आहेत. त्या त्या जागेवरती बसल्यानंतर, न्यायपीठावरती बसल्यानंतर जरूर ते न्यायपीठावरची भूमिका बजावतात, पण एक व्यक्ती म्हणून काही व्यक्तिगत नातेसंबंध सुद्धा असतात. काही व्यक्तिगत का म्हणजे व्यक्तिगत कदाचित काही एखाद्या सदस्याच्या भेटीसाठी ते गेले असतील.
का कुणाला भेटल्या म्हणून हेरिंग होणार आहे? तर ते ते काय तुमचे जे मुद्दे आहेत त्या निकालामध्ये जे काही येणारे मुद्दे आहेत त्याच्यावरच हे सगळा वाद विवाद सर्व त्याच्यावर होणार आहे. म्हणून तुम्ही कुणाच्या भेटीचा निकालाचे काहीही संबंध लावू नका.
आता गाठीभेटी आम्ही आज भेटतोय, त्याला काही वेगळं वळण किंवा वेगळा अर्थ लावण्याची काय आवश्यकता नाही.
निकालाला अवघे काही तास बाकी आहेत. त्याआधी नार्वेकर शिंदेंच्या भेटीवरून वाद सुरू झालाय, ज्या वादात ठाकरे गटानं थेट सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले आहेत. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.